नमस्कार, मी दिव्या, Divya's veggies Vibesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज पाहणार आहोत पालकाची आमटी किंवा भाजी तुम्ही म्हणू शकताय. आणि सर्वप्रथम मी तेल घातलेलं आहे अर्धा चमचा. आणि हे पालक एकदम हेल्दी आहे भाजी आणि एकदम इन्स्टंट आहे, एकदम साधी सोपी आहे आणि खायला तर अप्रतिम लागते. डाळ पालक जे बनवतो ते नाही आहे, हे नुसतं पालकाची मी भाजी बनवत आहे. म्हणजेच थोडंसं आमटी टाईप म्हणजे मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये भाजी म्हणू शकते. आता ह्याच्यामध्ये जे पालक आहे ते एक जुडी घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून चिरून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि नुसतं असं मोठं मोठं चिरून घालू शकता तुम्ही तेलामध्ये. आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. आणि ते झालं, तेल नाही घातलं तरी चालेल, हरकत नाही. आणि ते झालं की मग एक पाणी घ्यायचं आहे एका बोलमध्ये आणि ते पाणी घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. पनीर जे आहे फक्त 2 मिनटं आपल्याला थोडंसं हे करून घ्यायचं आहे, शिजून असं परतून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला गार पाण्यामध्ये रूम टेम्परेचर किंवा बर्फामधल्या पाण्यामध्ये तुम्ही ठेवू शकताय. आणि आता वाटण आहे म्हणजे ते ब्लांच झाल्यानंतर म्हणजे जेणेकरून पालकाचा रंग असाच हिरवागार राहू देत. आणि वाटणाचं मी ते हे करते, हिरवी मिरची घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दाण्याचं कूट मी घालते. तुमच्याकडे जर का भाजलेले शेंगा असतील तर ते घालू शकताय. आणि ते वाटण जर का झालं मग आता पुन्हा मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे 2 चमचे इतकं आणि त्याच्यामध्ये जिरं घालते मी इथे. आणि जिरं घालून झालं की मग त्याच्यामध्ये हे घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही तेल छान तापून द्यायचं. मस्टर्ड ऑइल आहे त्याच्यामुळे कडकडीत तापलं पाहिजे धूर निघेपर्यंत. तुमच्याकडे जे ऑइल आहे शेंगदाण्याचं वगैरे ते वापरू शकताय आवडीप्रमाणे. आणि जिरं घातले मी आता अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा इतकं. आणि तुम्ही मोहरीसुद्धा घालू शकताय, पण मी नुसतं जिऱ्याचीच फोडणी देते. आणि इकडे पत्ता असेल तर घालू शकताय, पण मी ते घातलेलं नाही. खूप साधी सिंपल साधी सोपी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला सांगा. आमटीसोबत सॉरी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते भाजी, कारण पित्ताचा वगैरे काही त्रास होत नाही. डाळ पालक जे आपण करतो थोडंसं डाळीमुळे आपल्याला पित्ताचा त्रास होतो. आता मी ते हळद आणि मीठ घातलेलं आहे जिऱ्यानंतर आणि छान असं हलकंसं एकदम लो फ्लेमवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपण जे वाटण आहे त्यात थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे, मिरच्या आणि लसूण आणि हे मीठ, हे जे वाटण आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण आता हे परतून घ्यायचं आहे एकदम लो फ्लेमवरच. आणि ते झालं की आणि जे ब्लांच करून झाल्यानंतर पाण्यात जे आपण पालक ठेवलं होतं थंड होण्यासाठी जेणेकरून रंग चेंज होऊ नये, तर तेच पालक आहे ते प्युरी करून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम फाईन पेस्ट करायची आहे. किंवा तुम्हाला थोडंसं जाडसर असं आवडत असेल ते करू शकता, पण मी एकदम फाईन पेस्ट करते आणि ते आपल्याला आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे एकदम फाईन प्युरी पेस्ट. रंग अजिबात चेंज होत नाही.
2च मिनटं फक्त आपल्याला ते हलकंसं त्यावेळी परतून घ्यायचं होतं. आणि आता हे जे आहे पाहू शकता तुम्ही, रंग अगदी तसाच आहे, एकदम हिरवागार, जसं पालक पनीरला आपल्याला हवा आहे तसाच अगदी. खूप छान लागते ही भाजी, अप्रतिम खायला तर रुचकर आणि मस्त लागते, काही त्रास वगैरे होत नाही पित्ताचा वगैरे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. उन्हाळ्यात आता पित्ताचा त्रास होतो डाळ पालक खाल्ल्यामुळे, त्याच्यामुळे नवीन रेसिपी आहे, जरा नक्की ट्राय करा आणि छान लागते खायला. आणि हे पाणी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी ते दोन पाणी म्हणजे जे आपण पाणी ते पालकमध्ये हे करायला ठेवलेलं म्हणजे पाण्यामध्ये जे फ्राय केलेलं तेच पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. काही वेगळं असं हे करायची काही गरज नाही, ते पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही आहे आपल्याला, ते एकदम हेल्दी आहे आणि त्याच्यामध्येच भरपूर जीवनसत्व वगैरे असतात. आणि मी ते कूट घालते, तुम्हाला जर का नसलं आवडत तर नाही घातलं तरी चालेल, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये बेसनसुद्धा घालू शकताय. म्हणजे असं एकसंधपणा होण्यासाठी मी तर दाण्याचं कूट वापरते, जेणेकरून चव छान लागते. आता मी पाणी घालते ह्याच्यामध्ये, छान असं हे एकदम लो फ्लेमवरच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यातलंच घालते आहे मी इथे. आणि 2 ते 2.5 मिक्सर भांडे इतकं मी पाणी घालते, कारण मला थोडंसं रस्सा टाईप पाहिजे भातासोबत पण खायला, त्याच्या मी त्या कन्सिस्टन्सीमध्ये करते. आणि उकळी छान येऊन द्यायची आहे, म्हणजे एकसंधपणा येतो आणि जास्त असं पातळ वगैरे होत नाही आणि खायला तर खूप रुचकर लागते. तर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता तुम्ही. चला तर मग बाय. पाहू शकता उकळी छान येऊन द्यायची आहे, झाकण ठेवून आपल्याला मस्त दणदणीत उकळी आली, एकदम लो मीडियम फ्लेमवरच आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि हे करायचं आहे. पाहू शकता तुम्ही एवढं मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे मिक्सरचे भांडे आहे ते मी 2 इतकं घातलेलं आहे, तितकं मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे 2 वेळा असं त्याचं प्रमाण मी सांगते. म्हणजे 2 ग्लास इतकं पाणी असेल 1.5-2. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकी किंवा पातळ तुम्हाला जसं हवं तसं पाणी कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. चला तर आवडले असेल तर रेसिपी, चला तर बाय.